सेवालय हसेगाव या ठिकाणी, औसा तालुक्यामध्ये हसेगाव या ठिकाणी सेवालयाच्या अंतर्गत HIV बाधित मुलांसाठी त्या ठिकाणी त्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून रवी बापटले यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. गेली 20-25 वर्षे ते काम चालू आहे आणि स्थापनेपासूनच त्याला विरोध या ठिकाणी होतो आहे, तरी परंतु सगळ्या विरोधाला डावलून त्या ठिकाणी खंबीरपणे या HIV बाधित मुलांचं पूर्णपणे संवेदनशीलपणे संगोपन करण्याचं काम रवी बापटले करतायत. तर या ठिकाणी एक कथित प्रकार या ठिकाणी घडवून आणला गेलेला आहे आणि तिथली सेवालयातली मुलं हे इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे त्याला विरोध करण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे. त्याचबरोबर जे काही घटना, कथित घटना घडलेली आहे त्या घटनेचा निष्पक्षपणे त्या ठिकाणी शोध घेतला पाहिजे आणि त्यातून खरा आरोपी कोण आहे तो शोध घेतला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्याच्याकडून काही घडलेलं नाही अशा पद्धतीनं निष्पाप व्यक्तींना त्या ठिकाणी गोवून त्या ठिकाणचा प्रकल्प हडप करण्याचा किंवा तो प्रकल्प बंद पाडण्याचा जो कुटील डाव चालू आहे तो डाव या ठिकाणची लातूर शहरातली सर्व संवेदनशील पुरोगामी परिवर्तनवादी सर्व संघटनांची कार्यकर्ते हे तो डाव हाणून पाडतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती सेवालयातली मुलं ही सेवालयातच राहिली पाहिजेत आणि या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे आणि दोषींना शोधून आणि तो कथित जे काही कारस्थान केलं चाललं आहे त्यांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, या पद्धतीची भूमिका या आंदोलनाची आहे. त्या ठिकाणी मुलांना कुठल्याही प्रकारचं जरी रवी बापटल्या यांना त्या ठिकाणी अटक झालेली असली तर तिथलं सगळं व्यवस्थापन सुरळीत चालू आहे. तिथं नवीन व्यवस्थापिका ते त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्या सगळ्या मुलांचे नित्य नियमाने ठरलेली सगळी कार्यक्रम चालू आहे, त्यांचं शिक्षण चालू आहे आणि ती मुलंसुद्धा रवी बापटले कधी येणार याचा सारखा टाहू फोडतायत आणि त्यामुळं त्या मुलांचं हस्तांतर म्हणजे दुसरीकडं होऊ नये, स्थलांतर होऊ नये ही भूमिका प्रमुख भूमिका आणि त्या प्रकरणाचा कसून पोलिसांनी निष्पक्षपणे चौकशी करावी. चौकशीला आमचा विरोध नाही आहे, न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. त्यामुळं खरे गुन्हेगार आणि त्या कटामागे कोण दडलेला आहे त्यांना शोधून त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी हे धरणे आंदोलन आहे.